नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून जी काही कांदा खरेदी सध्या चालू आहे त्याचे जे काही अधिकार आहे कांदा भाव ठरवण्याचे या ठिकाणी नाफेडचे अधिकार गोठवले म्हणून आता आपला फायदा होणार का? कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनो, सत्य समजून घ्या. या संदर्भातील महत्त्वाची फेसबुक पोस्ट या ठिकाणी भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी लिहिली आहे. त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. तर चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता, केंद्र सरकारच्या बफर स्टॉकसाठी नाफेड व एन सी एफकडून खरेदी होणाऱ्या कांद्याचे दर ठरवण्याचे अधिकार नाफेडकडून राहू द्या. या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट बघू शकता. नाफेडचे अधिकार गोठवले म्हणून आता आपला फायदा होणार का? कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनो, सत्य समजून घ्या. केंद्र सरकारच्या बफर स्टॉकसाठी नाफेड व एन सी सी एफकडून खरेदी होणाऱ्या कांद्याचे दर ठरवण्याचे अधिकार नाफेडकडे राहू द्या किंवा ग्राहक संरक्षण मंत्र्याकडे, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही. शेतकऱ्यांना खरोखर फायदा होऊ द्यायचा असेल तर नाफेडने कांदा खरेदी करताना बोगसगिरी न करता ही संपूर्ण कांदा खरेदी पारदर्शक पद्धतीने करावी. तसेच नाफेडच्या बफर स्टॉकमधील कांद्याचा वापर सरकारने देशामध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडण्यासाठी करू नये. त्याचबरोबर मित्रांनो, नाफेडकडे कांदा दर ठरवण्याचे अधिकार गोठवले, त्यामुळे आता शेतकऱ्यांना फायदा होणार असे टी व्ही आणि पेपरच्या बातम्यांमध्ये सरकारच्या निर्णयाचे वर्णन केले जात आहे. हे पूर्णपणे चुकीचे आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या वेड्यात काढत आहे. सरकारने नाफेडला कांदा दर ठरवण्याचा अधिकार काढला, या निर्णयामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा होणार असे सांगून शेतकऱ्यांची मोठी दिशाभूल या ठिकाणी होताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघितलं दिशाभूल केली जात आहे आणि त्याऐवजी सरकारने बफर स्टॉकसाठी लागणारा कांदा थेट शेतकऱ्याकडून चार हजार रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करावा, नाहीतर सरकारने शेतकऱ्यांचा कांदा कवडीमोल दराने खरेदी करून बफर स्टॉक करूच नये. आम्ही शेतकरी देशाला कांदा पुरवण्यासाठी सक्षम आहोत, फक्त सरकारने आमच्या कांद्याला चांगला भाव मिळवून द्यावा, कांदा निर्यातीवर सर्व बंधने काढून टाकावेत, तरच शेतकऱ्यांचा फायदा होईल, असं भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचं म्हणणं आहे. सरकारने त्याऐवजी बफर स्टॉकसाठी लागणारा कांदा थेट शेतकऱ्याकडून चार हजार रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करावा, नाही तर सरकारने कवडीमोल दराने कांदा खरेदी करून बफर स्टॉक करूच नये. आम्ही शेतकरी या ठिकाणी देशाला कांदा पुरवण्यासाठी सक्षम आहोत, फक्त सरकारने आमच्या कांद्याला या ठिकाणी चांगला भाव मिळवून द्यावा, असं भारत दिघोळे यांचं म्हणणं आहे. तुमचं या संदर्भात काय व्यक्तिमत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या.